शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. आजकाल आहे ना, मॉर्निंगचं माझं हे रुटीन बनलेलं आहे. सकाळी झोपेतनं उठलं की अंगण झाडायचं, अंगण झाडता झाडता ह्या फुलांना निहारणं आणि हे झाडांना आज कोणतं फुल आलं हे बघणं, कारण की हे फुलं मला खूप आनंद देऊन जातात, फ्रेशनेस देऊन जातात आणि पॉझिटिव्हिटी देऊन जातात. तर लाईफमधला हा मोमेंट मी कधीच विसरत नाही आणि तुमच्यासोबत शेअर करायलाही विसरत नाही ह्या गोष्टी. मी स्वतःला खूप लकी मानते बरं का, कारण की माझ्या अंगणामध्ये कारण थोडी तरी झाडं लावण्या इतकी जागा होती आणि पाहू शकता खूप सुंदर अशी झाडे पावसामुळे बहरलेली आहेत. ते खूप फ्रेश वाटतात, ते त्यांना बघून आपल्यालासुद्धा फ्रेशनेस वाटतंच. नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा आम्ही एक रस्त्याने जायचो आणि त्या रस्त्याला एक घर होतं. ते एकदम रानात होतं आणि रानामध्ये ना त्यांनी ज घराच्या भोवती आजूबाजूनी झाडं लावलेली होती. त्या घराला बघून नेहमी असं वाटायचं की आपलं पण असं घर असेल आणि आता हे सगळे झाडं वगैरे बघून वाटतं की सेम आपलंही तसंच झालेलं आहे, कारण की ही ही बाग आपण फुलवलेली आहे ती घराच्या भोवतीच फुलवलेली आहे आणि ह्या बागेतली ही सुंदर अशी फुलं तर देवाला वाहण्यासाठी मी फुलं काढून आणलेली आहेत वाटीमध्ये. तर वाटी भरून रोज फुलं निघतातच. तर चला आपण स्वामींची पूजा करूयात. तर सकाळ सकाळी आपली स्वामींची पूजा झालेली आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या आशीर्वादापासून झालेली आहे. तर नागपंचमी झाली, सगळे सण वगैरे झाले, तर आता आहे रक्षाबंधनची आतुरता. प्रत्येक फुलाचे जे झाड आहेत ना ते प्रत्येक आपण आणलेले नाही आहेत बरं का. हे काही झाडं आहेत ना, आपण देवाला फुलं वाहतो आणि ते फुलं आपण कुंडीमध्ये टाकतो, त्याचंच रोप तयार होतं आहे, त्याच्यापासूनच हे झालेले आहेत. तर आज शॉपमध्ये कस्टमर होते, क्लायंट होते, हेअरकट होते, हॅब्रोज फेशियल होतं, वर्कलोड होता, त्यामुळे काही जास्त शूट करायला जमलं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे झाड तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.